न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा पोलीस बतावणी बतावणी करून करून चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला केले महिलांना गळ्यातील दागिने काढण्यास सांगून हात चलाकीन ते चोरून नेणाऱ्या सराईत गुन्हेगाराला विश्रामबाग पोलिसांनी कर्नाटकातील बिदर येथून ताब्यात घेतला असून त्याच्याकडून पुणे व सोलापूर जिल्ह्यातील फसवणुकीचे वीस गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलं आहे जफर शाहजहान इराणी वय वर्ष एक्केचाळीस राहणार लोणी काळभोर पठारे वस्ती सध्या राहणार कृष्णानगर व्ही टी सी जामिनस्तापूर पोस्ट वेटरनरी युनिव्हर्सिटी कॅम्पस जिल्हा बिदर कर्नाटक असं त्याचं नाव आहे त्याच्याकडून तीन मोटरसायकली तीनशे तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने एक लाख तीस हजार चारशे रुपये असं एकूण एकोणतीस लाख सदुसष्ट हजार चारशे अठ्ठावन्न रुपयांचा ऐवज जप्त केला आहे एक ज्येष्ठ महिला शनिवार पेठेतील न वी गाडगिळ जलतरण जवळून जात असताना दुचाकीवरून आलेल्या चोरट्यानं त्यांच्याशी मराठीत बोलत मावशी मी पोलीस आहे तुमच्या इथं चोरी झाली आहे तुमच्या गळ्यातील गंठ्यां व हातातील अंगठी काढून पिशवीत ठेवा असं म्हणाला फिर्यादीनं त्यांना विरोध करत असताना देखील त्यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण व हातातील सोन्याची अंगठी जबरदस्तीनं हिसकावून नेली होती गेल्या वर्षी झालेला हा गुन्हा प्रलंबित होता वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार यांनी तपास पथकाला गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं सूचना दिल्या पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे व पोलीस अंमलदार यांनी गोपनीय बातमीच्या मदतीनं हा सराईत गुन्हेगार जफर इराणी यानंच केल्याचं निष्पन्न झालं त्याला अटक करून अधिक चौकशी केली असता त्यानं पोलीस असल्याची गाडीवर गुन्हा घडलेला आहे किंवा यासारखी मोटरसायकल मला खरेदी करायची आहे एक राईट मारण्याच्या बहाण्यानं अशी वेगवेगळी कारण सांगून तो मोटरसायकल घेऊन निघून जात असे तसेच लोकांना स्वतः पोलीस असल्याचं सांगून पैसे मोजून घेत असताना हातचालाकीनं पैसे काढून घेऊन लोकांची फसवणूक करत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय जफर इराणी याच्याकडून दोन लाख साठ हजा हजार रुपयांच्या तीन मोटरसायकली पंचवीस लाख सत्याहत्तर हजार अठ्ठावन्न रुपयांचे तीनशे तेवीस ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने एक लाख तीस हजार चारशे रुपये रोख असे एकूण एकोणतीस लाख सदुसष्ट हजार चारशे अठ्ठावन्न रुपयांचा ऐवज जप्त केला आहे पुणे व सोलापूर जिल्ह्यातील फसवणुकीचे एकूण वीस गुन्हे केल्याचं निष्पन्न झालंय ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय माला पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुणे अरुण घोडके पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे पोलीस अंमलदार अशोक माने मयूर भोसले सचिन कदम गणेश काठे आशिष खरात अर्जुन थोरात राहुल मोरे शिवा गायकवाड आणि शेख साताप्पा पाटील संतोष शेरखाणे नितीन बाबर सागर मोरे यांच्या पथकानं केली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज केनाई चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा